ভাৱে <imitation> ড্ৰাইছিল

बच्चूकडू साहेब आल्यानंतर आम्ही काळी ट्रस्ट सोलापूरच्या वतीने आलेलो हो। आहोत आणि साहेबाला निवेदन दिले निवेदनचा असा उद्देश आहे की आम्ही आमचे मशीदची जागा खालीच म्हणत जे प्रहार संघटनेचं नाव घेऊन वारंवार अन्याय करत आहे आणि सोलापूर शहरात गुटकेवाले झाले म मटकेवाले झाले आता मशिदीकडनं खंडणी मागत आहे या मागणी खंडणी मागणी मागणी केल्यामुळं आम्ही आज बच्चूकडू साहेबांना भेटलो आणि त्यांना सदिश्चितपूर्ण सांगितलं की आज तुमचं कार्यकर्ता प्रहार संघटनेचं नाव घेऊन आमच्या मशिदीला ट्रस्टीला पाच लाख रुपये खंडणी मागत आहे आम्ही वारंवार पोलीस प्रशासन पोलीस कमिशनर साहेब आयुक्तालय आणि महानगरपालिकेच्या साहेबांना पण सुद्धा आम्ही कंप्लेंट केले आहे की हा माणूस बेकायदेशीर तिथं खोका बनवून मशिदी जागा हडप करण्याचं कराले आहे तर त्यासाठी आम्हाला तुम्ही या जागेला रिकामी करून द्यावे व ह्याच्यावर खंडणीचे गुन्हा दाखल करावे पण खालील म्हणा अत्यंत षडयंत्रकारी माणूस असून त्यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणत आहे का फक्त या कारण एकमेव आहे की प्रहार संघटना माझी आहे माझी भलते लोक माझे ओळखीचे आहे नेते मंडळी माझी आहे माझ्याकडे पैशाचा पावर आहे पोलीस प्रशासनाला मी किशात ठेवतो अशी गोष्टी मशीदमध्ये येऊन सगळ्यांसमोर बोलले आहे आणि आम्हाला अशी धमकी चेतावणी दिली आहे की आम्ही मशीद जागा कधी सोडणार नाही हे आमची बाबदाती जागा आहे आम्ही कायमस्वरूपी तर राहणार तुम्हाला काही करा असेल तर करा या पद्धतीने आम्हाला धमकी दिली आहे यासाठी मी महाराष्ट्र राज्य वक मंडळमध्ये वारंवार तक्रारी अर्ज दिलेला आहे ट्रिब्युनल कोर्टामध्ये सुद्धा केस टाकलेला आम्ही या गोष्टीसाठी त्याच्याकडं कुठल्याही प्रकारचं पुरावा नाही खालीद मन्यारकड ना कुठल्याही जागेचं त्यांनी का मस्जिदासोबत ट्रस्टीसोबत व्यवहारसाठी कागदपत्र केलेलं आहे किंवा मस्जिदला कोण कुठली देणगी आणि भाडे देत नाही उलट त्यांनी आमचे जेवढे शेजारी लोक राहतात त्यांच्याकडनं सहा सहा हजार सा, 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 सात हो सहा सहा रुपये चंद जमा करून स्वतःच्या फायद्यासाठी औरंगाबादला फिरायला जात आहे औरंगाबादला नुसतं नावासाठी की मी वकबोर्डला चाललो मला देणगी द्या दे, या या सगळ्या गोष्ट करत आहे आज आणि सोलापूर शहरामध्ये काळी मशीद हे सगळ्यात जुनी आणि प्राचीन काळी मशीद आहे पच्चुकाने काय सांगितलं तुम्हाला पच्चुकाने आम्हाला आश्वासन दिले की याच्यावर आम्ही शंभर टक्के काय कारवाई करू आणि आम्हाला सांगितले की विश्रामगृहमध्ये या आम्ही तिथं भेटू आणि काय असेल ते नाही प्रॉब्लेम सॉल्व करून कायदेशीर कारवाई करू पुढची दिशा काय पुढची दिशा असेल की आम्ही पोलिस आयुक्तांना भेटणार आहे आता सध्या आणि सांगणार आहे की यांनी पाच लाखाचे मला खंडणी वारंवार मागत आहे आणि आम्हाला त्रास आहे ह्याच्यापासून आम्हाला जीव धमकी येत आहे तर ह्याच्यावर कारवाई नाव काय तुमचं माझं नाव अजर जमादार मी काळी मिशी ट्रस्ट उपाध्यक्ष आहे आणि वर्षानुवर्ष मी काळी मिश्री सेवा आहे सध्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यावरती जमीन जो आरोप आहे आहे नागरिकांनी मस्जिदी मला आता ले ले ते काळ्या मस्जिदीचे जुने लोक आम्हाला भेटले त्यांनी पण कागदपत्र दाखवले काही ठिकाणी त्यांनी बेपत्ता लिहिलेला आहे ते लोक जिवंत आहेत पण त्याच्या रेकॉर्डवर बेपत्ता दाखवले जे लोक भेटले ते काही चुकीचं सांगत आहे एकंदरीत प्रथम दर्शने असं दिसतंय आणि कोर्टात केस चालू आहे तिथं त्यांनी लढावं